नमस्कार, जय अहिल्या. मी प्राध्यापक शंकर गवते आपल्या कासारेमध्ये घेऊन येतोय लय भारी होममिनिस्टर, लय भारी होममिनिस्टर, लय भारी होममिनिस्टर. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान कासारे आयोजित सार्वजनिक जयंती उत्सव दोन हजार चोवीस वर्ष तिसरे, शुक्रवार दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात ते दहा यावेळेस लय भारी होममिनिस्टर, लय भारी होममिनिस्टर abp माझाने गौरवलेला, महाराष्ट्रातील अग्रमानांकित वृत्तपत्राने दखल घेतलेला आणि महिलांनो आपल्याला खळखळून हसायला लावायला आपण हा कार्यक्रम मिस कराल तर खूप काही मिस कराल. हा लय भारी होममिनिस्टर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक आयोजक आहेत राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान कासारे. समस्त पुणेकर, समस्त मुंबईकर, समस्त नगरकर, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन कासारे या लय भारी होम मिनिस्टरसाठी विजेत्या माझ्या वहिनींसाठी प्रथम बक्षीस आहे सोन्याची नथ, सौभाग्यवती सु सारिका व श्री रबाजी शिंदे, श्री बिरोबा मंडळ कासारे यांच्या वतीनं सोन्याची नथ प्रदान करण्यात येणार आहे. दुसरी बक्षीस आहे मानाची पैठणी, सौभाग्यवती डॉक्टर शर्मिष्ठा व श्री डॉक्टर जयवंत निमसे, श्री सद्गुरू हॉस्पिटल टाकळी ढोकेश्वर यांच्या वतीनं दुसरं बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे. तिसरं बक्षीस आहे मानाची पैठणी, सौभाग्यवती सविता व श्री संतोष दातीर, व्हाईस चेअरमन विविध कार्यकारी सेवा सोसायटी कासारे. चौथं बक्षीस आहे मानाची पैठणी, सौभाग्यवती छाया व श्री शंकरराव कासुटे, चेअरमन विविध कार्यकारी सेवा सोसायटी कासारे. सर्वोत्कृष्ट महिला नंबर पाच आणि बक्षीस आहे मानाची पैठणी, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान कासारे. आणि हो, साठ ते पुढील वयोगटातील विजेता आजीबाईंना सौभाग्यवती मालतीताई रामभाऊ दातीर यांच्याकडून मानाची पैठणी प्रदान करण्यात येणार आहे. तर बहिणींनो, तुमचं दुःख विसरायला लावायला, तुम्हाला मनमुराद हसायला लावायला मी येतोय आपल्या कासारेमध्ये. आपणही या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेऊया. चला तर मग भेटूया एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी ठीक सात वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर कासारे. धन्यवाद.